raigadमध्ये तिथीच्या शिवराज्याभिषेकाला मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहे. तिथीच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी शासन स्तरावरती हा सोहळा होणार असून नामदार भरतशेठ गोगावले यांनी पत्रकार परिषदेमध्ये याबद्दलची माहिती दिली आहे. 9 जून रोजी म्हणजेच तिथीनुसार साजरा होणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तर दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अन्य मंत्री देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती खारभूमी विकास मंत्री भरतशेठ गोगावले यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. दोन शिवराज्याभिषेक सोहळे किल्ले रायगडावरती साजरे होत असेल तरी तिथीच्या शिवराज्याभिषेकाला शासनाची मान्यता आम्ही मिळवून घेतली असून हा शासनाचा राज्याभिषेक होईल असा दावाही नामदार गोगावले यांनी या पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. महाडमध्ये घेतलेल्या या पत्रकार परिषदेमध्ये नामदार भरतशेठ गोगावले काय म्हणाले आहे ते पाहूया.
शासनाच्या वतीने तयारी झालेली आहे, परंतु तिथीप्रमाणे जो राज्याभिषेक सोहळा आहे त्याला शासन मान्यता मिळालेली आहे आणि शासनाच्या वतीने तो कार्यक्रम आज कलेक्टर साहेब आहेत, SP शिव, आम्ही सगळेच लोक आहोत, तर तो कार्यक्रम शासनाच्या पद्धतीप्रमाणेच होणार आहे. आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, अदरवाईज मंत्रिमंडळातले काही मंत्री आणि आम्ही तर मावळे म्हणून काम करतोय आणि आमचे सर्व शासकीय अधिकारी पूर्ण त्या तयारीला लागलेले आहेत. काल परवा एक मिटिंग झाली, कलेक्टर साहेब, SP, आमच्या शिव सगळेच होते आणि त्यांनी मिटिंग घेऊन ती पण raigadच्या पायथ्यालाच मिटिंग घेतली आणि तिथं सगळा त्यांनी आढावा घेतला. दोन्ही राज्याभिषेक हे आमचेच आहेत, परंतु शासन नियमित राज्याभिषेक सोहळा हा आम्ही तिथीप्रमाणे डिक्लेअर करून घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे पण जो काय खर्च असेल काय तो आम्ही दोघांना करणार, कारण शेवटी राजांचा राज्याभिषेक आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे शासन दोन्ही राज्याभिषेक सोहळ्याला कटिबद्ध आहोत.